सर, या परिस्थितीमध्ये जेव्हा आपण या पूर्ण वादाकडे बघतोय, हा वाद जितका सामाजिक आहे किंवा सांस्कृतिक आहे त्यापेक्षा तो राजकीय स्वरूपामध्ये समोर येताना पाहायला मिळतोय. आणि मग त्यातून तुम्ही राष्ट्रीय पातळीवर काम केलंय, तुम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर काम केलंय आणि मराठी माणसाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन यातून तयार होतोय तो खूप संकुचित होत चाललाय की मराठी माणूस संकुचित आहे, तो प्रत्येक ठिकाणी हात उचलतोय, तो प्रतिकार करतोय, अशा स्वरूपाचं ते चित्र तयार होतं. तुम्ही दिल्लीत अनेक वर्ष काढले, तुम्ही या चित्राकडे कसं बघतात आणि मराठी माणसाची जी एक इमेज आहे त्याच्याबद्दलचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे दिल्लीचा किंवा उत्तर भारतीयांचा, तर तो यातून जर सुधारायचा असेल तर आपण काय करणं गरजेचं वाटतं?
मला असं वाटतं की हा फार सेन्सिटिव्ह विषय आहे आणि या विषयावरती सध्या रणकंदन चालू आहे, त्यामध्ये मी तेल टाकू इच्छित नाही. हा विषय मी टाळेन. त्याबद्दल चॅनलवरून बोलणं हे योग्य होणार नाही. माझी एक भूमिका त्यामध्ये आहे. पण आपण या भाषेच्या ज्या रिपोर्टबद्दल आपण बोलतो आहोत, संकल्पित रिपोर्टबद्दल, त्याचा हँडल करण्याचा अप्रोच कसा असणार आहे किंवा अध्यक्ष म्हणून मी या समितीचं सुकाणू कशा दिशेने नेणार आहे त्याबद्दल आपण बोललेलं जास्त चांगलं राहील असं मला वाटतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ठीक आहे, मी मुळात कारण आम्ही तुमच्याकडे फक्त एक समितीचे अध्यक्ष या व्यतिरिक्त एक खूप सामाजिक अभ्यासक, अर्थतज्ञ या दृष्टीने पण बघतो आणि त्यामुळे मराठी माणूस हा आर्थिकदृष्ट्या सातत्यानं कमकुवत अशा स्वरूपात बघितला जातो. त्यामध्ये आपले काही अवगुण असतील, मुळात आपण सरस्वती पूजक आहोत, लक्ष्मी पूजक नाहीये, हा प्रश्न आहेच.
असतील
आणि त्यासाठी म्हणून येत्या काळामध्ये ज्यावेळेला हा अभ्यास गटाचा अभ्यास होईल त्यामध्ये फक्त भाषा इतका मर्यादित ना विचार करता भाषेच्या आजूबाजूला ज्या घटना घडतात आणि त्याचा जो परिणाम मुख्यतः सामाजिक घडत असतो त्याचाही विचार केला जाईल का?
निश्चित केला जाईल. मला असं वाटतं की आम्ही या समितीला एक कार्यकक्षा आखून देण्यात आलेली आहे आणि ती आणखी एलॉबरेट करण्यात येईल, वाढवता येईल. तर त्या कार्यकक्षेमध्ये कशा प्रकारचा फॉर्म्युला, त्रिभाषा सूत्र आणायचं झालं तर कशा प्रकारचा फॉर्म्युला वापरावा हा मुख्य मुद्दा आहे. इथे मी सुरुवात जी करणार आहे, आमची समिती म्हणजे अध्यक्ष म्हणून मी हे अधिकारवाणीने सांगू इच्छितो की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे सांगितलेलं आहे भाषा सूत्राबद्दल, त्याचं करेक्ट इंटरप्रिटेशन काय आहे, कारण वेगवेगळ्या राज्यांनी वेगवेगळं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. त्याचा अभ्यास झाल्यानंतर मी माशेलकर समितीने काय म्हटलेलं आहे ते सांगितलेलं आहे तुम्हाला, आणि तो अहवाल ॲक्सेप्ट केला गेला होता हे मी पुन्हा पुन्हा सांगितलं. त्यानंतर आम्ही काय करणार आहोत की त्याचं इंटरप्रिटेशन केल्यानंतर इतर सगळ्या राज्यांनी कसं काय ते अंमलात आणलेलं आहे याचा अभ्यास आपण करणार आहोत. आता उदाहरणार्थ तिसरी भाषा, राजस्थानमध्ये तिसरी भाषा काय असेल, युपीमध्ये तिसरी भाषा काय असेल, याचाही विचार होणं आवश्यक आहे. दक्षिणेमधल्या राज्यांमध्ये काय अवस्था आहे याचाही अभ्यास करता येईल. त्याचबरोबर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या शाळा आहेत, म्हणजे सरकारी शाळा असतील, जिल्हा परिषदेची शाळा असतील, महापालिकेच्या शाळा असतील, खाजगी शाळा असतील, इंटरनॅशनल स्कूल्स असतील, या सगळ्या शाळांमध्ये कोणती भाषा कोणत्या इयत्तेपासून कंपल्सरी आहे याचा सुद्धा साकल्यानं अभ्यास करण्याची गरज आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.